मंडळी, आपल्या किचनमध्ये नेहमीच अवेलेबल असलेला कांदा आपल्या केसांच्या वाढीसाठी किती उपयोगी आहे हे ठाऊक आहे का? कांद्याचा रस हा एक घरगुती आणि नैसर्गिक उपाय आहे जे केस गळती थांबवण्यासाठी आणि नवीन केस उगवण्यासाठी खूप उपयुक्त ठरतं. यामध्ये सल्फर हे मुबलक प्रमाणात आहे जे केसांच्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे. कांदा आणि कांद्याचा रस आपल्या केसांसाठी कसा उपयोगी ठरतो आणि त्याचा नेमका वापर कसा करायचा हे आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर कांद्यात असलेले सल्फर केसांच्या मुख्य प्रथिने असलेल्या कॅरेटीनच्या निर्मितीसाठी खूप महत्त्वाचं आहे. हे सल्फर केसांची मुळं मजबूत करतं, केस तुटण्यापासून देखील वाचवतं. त्यामुळे इनॅक्टिव्ह झालेले केसांचे मुळं हे ऍक्टिव्ह होतात. आता या कांद्याच्या रसाचे फायदे काय आहेत? तर कांद्याचा रस केसांच्या मुळामध्ये रक्ताभिसरण वाढवतो, बॅक्टेरिया, फंगल संसर्ग दूर करतो, त्यामुळे खाज देखील कमी होते आणि केस मजबूत होतात. डॅन्ड्रफ देखील कमी होतो. ज्यांना केस गळती, केसांची वाढ थांबवणे किंवा सौम्य स्कॅल्प सारख्या समस्या आहेत यांच्यासाठी कांद्याचा रस खूप चांगला आहे. तर कांद्याची ॲलर्जी ज्यांना आहे त्यांनी मात्र डॉक्टरांचा सल्ला घ्यायला हवा. आता हा रस कसा तयार करायचा? तर दोन ते तीन मध्यम कांदे सोलून त्याचे छोटे तुकडे करा, मिक्सरमध्ये वाटा, नंतर सुती कापडामध्ये किंवा गाळणीने हा रस गाळून घ्या आणि हा ताजा रस तुम्ही कॉटनच्या साह्याने डोक्याला लावू शकता. केसांच्या मुळांना हा रस लावा आणि हलक्या हाताने मसाज करा आणि पस्तीस मिनिटांनंतर अगदी सौम्य शॅम्पूने तुम्ही डोकं धुवा. आठवड्यातून दोन ते तीन वेळा तुम्ही हा प्रयोग करू शकता. सलग एक ते दोन महिने नियमित तुम्ही जर हा उपाय केला तर तुमचे केस खूप छान पद्धतीने हेल्दी होऊ शकतात. आता कांद्याच्या रसाचे काही घरगुती मास्क आहेत ते मी तुम्हाला सांगते. कांदा प्लस तुम्ही खोबरेल तेल ज्याने पोषण आणि मऊपणा येतो, कांदा प्लस ॲलोवेरा जेल ज्यामुळे थंडावा आणि सूज कमी होते, कांदा प्लस मध ज्यामध्ये ओलावा आणि खाज कमी होते, कांदा प्लस कस्टर्ड ऑइल यामध्ये गडद जाड केसांसाठी हे उपयोगी आहे. याचे साईड इफेक्ट म्हणजे कांद्याचा वास हा खूप तीव्र असतो आणि तो काही वेळ राहतो, त्यामुळे सेन्सिटिव्ह स्किनसाठी कदाचित तुम्हाला त्रास होऊ शकतो. त्यामुळे हे करण्यापूर्वी त्वचेवर तुम्ही चाचणी घ्या. तर आता ताजा कांद्याचा रस वापरणं हे सर्वोत्तम. गरज असल्यास एक लिटर रस हवाबंद बाटलीमध्ये तुम्ही साठवा. तुम्ही दोन ते तीन दिवस फ्रीजमध्ये देखील ठेवू शकता. कांद्याचा रस हा एक स्वस्त, घरगुती आणि सुरक्षित पर्याय. नियमित वापर केल्याने केसांची वाढ व्हायला मदत होते. मात्र प्रत्येक त्वचा ही वेगळी असते, त्यामुळे काहींना लगेच फरक जाणवतो तर काहींना थोडा वेळ लागतो. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला कोणतीही ॲलर्जी असेल तर आधी काळजी घ्या आणि त्यानंतर हा उपाय करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका.